नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pradeep Talekar & Family या चॅनलवर. तर मार्गशीर्ष महिना आहे, सो पहिला गुरुवार आहे, तर आम्ही पूजा मांडणार आहे. तर चला पूजा कशी करतात ती बघूया.
हे बघा, गुरुवार आहे ना, तर मार्गशीर्ष गुरुवार आहेत ना, आता पहिला गुरुवार आहे, त्याच्यासाठी आम्ही पूजा मांडणार आहोत. त्याच्यासाठी बघा हा तांब्या मी 1 रुपया टाकला, सुपारी आणि फूल टाकलेलं आहे आणि हळदी कुंकू केलेलं आहे. आणि हा बघा मी मुकुट आणलेला आहे देवीचा. त्याच्यासाठी कपडा लाल आहे, नारळ घेतले, वेणी आणली, विड्याची पानं आहेत आणि ही बघा ही 5 प्रकारची पानं आहेत. आंब्याची आहे, सीताफळ आहे, हे नंदाची आहे, चिक्कू आहे, फुलं आणली आणि पोती आहेत. आणि हे बघा हे वस्त्र आणले मी नवीन, ही माळ आणली आणि हे वस्त्र आणि हे यंत्र आणले लक्ष्मीचं. मी तुम्हाला दाखवते आता तयारी कशी करायची ती काय काय. आता बघा हे घट मी घेतलेले आहे पुजून, त्यामध्ये अक्षदा टाकते मी. हा बघा हा नारळ आहे, हा नारळ आता मी 5 पानं आधी लावून घेते आणि नंतर मग नारळ लावते. हे बघा आंब्याची 5 पानं घेतलेली आहे आणि आता हे ना सगळ्या प्रकारची 5-5 पानं मी घेणार आहे आणि मग मी घट भरते, नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा मी कसं मुकुट घातले, दागिने घातले, साडी नेसवली आणि बघा किती मस्त बनवली मी देवी. आणि ती कशी आहे ती कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. हे बघा आता इथे मला चौरंग मांडायचा आहे ना, मग मी इथे स्वस्तिक काढते. स्वस्तिक काढून मग मी चौरंग मांडते याच्यावरती. हे बघा मी स्वस्तिक काढलेलं आहे, आता याच्यावर मी चौरंग मांडते. हा बघा आता मी चौरंग मांडते याच्यावरती. हा बघा हा मी कोरा कपडा आणलेला आहे लाल कलरचा. हे बघा आता मी ना मधोमध तांदूळ ठेवते, कारण याच्यावर मला घट ठेवायचं आहे ना. हे बघा तांदूळ ठेवले. आता याच्यावर मी ना हळदी कुंकाने स्वस्तिक काढते. हे बघा मी स्वस्तिक काढलेलं आहे, त्याच्यावर तर मी हे घट ठेवते. बघा कशी दिसते कमेंट करून सांगा लक्ष्मी.
हे बघा, इथे मंत्र ठेवलेला आहे, इथे मी ओटी ठेवलेली आहे कर्णाफणी. आता इथे मी गणपतीची पूजा करणार आहे. हे बघा, हे सगळी ना सुपारी वगैरे ना मी धुवून घेतलेली आहे का. आणि बघा, हे फळं ठेवले मी, केळी ठेवले, मोसंबी आणि संत्री आहे. हे बघा, ही पूजेची मांडणी मी करून घेतलेली आहे. आता मी नैवेद्य करते. आता गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवते. आणि गणपती आहे. आणि बघा, मी पळा ठेवलेला आहे, दिवा लावलेला आहे आणि यंत्र पण ठेवलेलं आहे तिकडे. आणि मग मी आता नैवेद्य आणते आणि नैवेद्य दाखवते. गूळ आणि खोबरा गणपतीला नैवेद्य, आणि संध्याकाळी आम्ही देवीला नैवेद्य करू, तेव्हा तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, इथे मी रांगोळी काढली आहे. कशी आहे ती कमेंट करून सांगा.
हे बघा, आता दीदी पूजा करते. दीदीचा आज उपवास आहे.
आज राणीचा पण उपवास आहे. हे बघा, इथे नैवेद्य केलाय. पापड, डाळ भात, आळूवडी, पातोळ्या, मेथीची भाजी आणि लोणचं. तर आता मी नैवेद्य दाखवते. हे बघा, या पातोळ्या आहेत ना, ह्याची रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही पूजा दाखवलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. तो कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.